नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
गेल्या कित्येक वर्षांपासून चंद्रभागेतील होत असलेल्या वाळू उपशाविरोधात पंढरपुरातील महर्षी वाल्मिकी संघ ही सामाजिक संघटना आक्रमक झाली आहे. यावरून नुकतीच या संघटनेने पंढरपूरचे प्रांताधिकारी व तहसीलदार यांना बडतर्फ करण्याची मागणीही केली आहे. तर आज भागवत एकादशीच्या दिवशी या संघटनेच्या वतीने वारकरी भाविकांसह चंद्रभागेच्या पात्रातील वाळूमुळे पडलेल्या खड्ड्यात बसून आंदोलन करण्यात आले. यावेळी याच खड्ड्यात वारकरी भाविकांनी तसेच वासुदेवांनी कीर्तन व भजन केले. चंद्रभागेतील अशाच खड्ड्यात पाण्याचा अंदाज न आल्यामुळे जीव गमावलेल्या अनेक वारकरी भाविकांच्या मृत्यूच्या दुर्घटनांचाही उल्लेख करण्यात आलाय. जसजसे पंढरपुरातील चंद्रभागेच्या पात्रातील अवैध वाळू उपसा विरोधात हा प्रकार थांबवण्यास अपयशी ठरलेल्या पंढरपूरच्या प्रांताधिकारी व तहसीलदारांच्या विरोधात महर्षी वाल्मिकी संघाकडून आंदोलनं वाढत आहेत, तसतसा चंद्रभागेतील वाळू उपसा थांबण्याऐवजी वाढत असल्याचे निदर्शनास येत आहे. त्यामुळे आम्ही सुद्धा आमच्या लोकशाहीच्या मार्गाने आंदोलनाची धार वाढवणार असून आज चंद्रभागेच्या पात्रातील वाळूमुळे पडलेल्या खड्ड्यात वारकऱ्यांना सोबत घेऊन आम्ही कर्तव्यात कसूर करणाऱ्या प्रांताधिकारी व तहसीलदारांच्या विरोधात आंदोलन केले असून जर हा वाळू उपसा थांबला नाही व तहसीलदार व प्रांताधिकाऱ्यांची बडतर्फी झाली नाही तर अवघ्या महाराष्ट्रातील वारकऱ्यांना सोबत घेऊन पंढरपुरात मोठे जन आंदोलन करू, असा इशारा यावेळी महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी दिलाय.
आज वारीनिमित्त इथं सगळे भाविक भक्त आले आणि भाविकांनी भजन करून ह्या झोपलेल्या शासनाला जागा करण्याचा प्रयत्न केला. भाविकाची तरी दखल घेऊन ह्या चंद्रभागेतला वाळू चोरी, वाळू उपसा थांबला पाहिजे, अन्यथा आम्हाला राज्यभरातील सर्व भाविक मंडळी घेऊन आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. कारण पंढरपूर शहरातल्या काय वारकरी संघटना आहेत, जे काय स्वयंघोषित वारकरी नेते आहेत, ते फक्त पदापाय मंदिर समितीवर जाण्यापाय आंदोलन करतात, पण ह्या चंद्रभागेत येणाऱ्या भाविकाचा जीव वाचावा, भाविकाला कुठला धोका होऊ नये ह्यासाठी पंढरपूर तालुक्यातील व महाराष्ट्रातली काय वारकरी संघटना हे आंदोलन करत नाहीत. त्यांना फक्त पद पाहिजे, पण वारकऱ्यासाठी आंदोलन नको आहे. त्यामुळं आम्ही हे सगळे भाविक घेऊन आम्ही इथं आज कीर्तन करून शासनाचा आम्ही निषेध केला. शासनानं लवकरात लवकर ही वाळू चोरी नाही थांबवली, आता आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं तीव्र आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी.
चंद्रभागा ही आमच्या माते समान आहे, परंतु गेल्या कित्येक वर्षांपासून चंद्रभागेतून होणाऱ्या भरमसाठ वाळू उपशामुळे चंद्रभागेचे पात्र भकास बनत चाललंय.
दूषित पाण्यामुळे जलचर प्राण्यांसह वारकरी भाविकांच्या जीविताला धोका निर्माण झालाय. त्यामुळे हा खूप मोठा गंभीर प्रश्न असून हा प्रश्न सोडल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असा ठाम निर्धार केलाय. यामध्ये आमचा कोणताही वैयक्तिक स्वार्थ नाही, परंतु हा अवैध वाळू उपसा थांबला पाहिजे आणि तो रोखण्यासाठी सपशेल अपयशी ठरलेल्या पंढरपूरच्या प्रांताधिकारी व तहसीलदार या जोडगळीची बडतर्फी झाली पाहिजे. यासाठी आम्ही तळीमळीने विविध आंदोलनं करत आहोत. आता तरी शासनाने याची दखल घेऊन सत्य परिस्थिती जाणून आमची मागणी मान्य करावी अशी विनंतीही यावेळी गणेश अंकुशराव यांनी यावेळी केली. यावेळी महर्षी वाल्मिकी संघाचे कार्यकर्ते व वारकरी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.